HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।
मागील सुमारे दोन वर्षापासून मालेगाव महानगरपालिकेमध्ये एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे गार्ड, सुरक्षा रक्षक आपल्याकडं अ, नियुक्त केले गेले होते. अ, प्रति गार्ड पस्तीस हजार रुपये इतकं त्यांचं वेतन होतं आणि यासाठी सुमारे दीड कोटी वार्षिक खर्च होता. अ, ज्यावेळेस त्यांना कामावर अ, नेमण्यात आलं त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती पाहता असं लक्षात येतंय की या सुरक्षा रक्षकांची मालेगाव महानगरपालिकेला आवश्यकता नाही आणि त्यामुळं हे सुरक्षा रक्षक कमी करावेत अ, असा माझा विचार होता. आणि त्याच अनुषंगानं काही नागरिकांच्या, पदाधिकाऱ्यांच्याही तक्रारी होत्या की अशा सुरक्षा रक्षकांची आवश्यकता नाही आहे आणि या सर्व बाबी विचारात घेऊन आ, त्यांना सेवेतून त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबाबत अ, निर्णय घेणार होतो. इतक्यातच अ, त्यांचे त्या विभागाचं एक पत्र आ- आलं की त्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये वेतन प्रतिमाह वाढवून द्यावं, परंतु अ, इतकं वेतन वाढवणं मालेगाव महानगरपालिकेला शक्य नव्हतं आणि त्यामुळं आणखी अधिकचा सुमारे वीस ते पंचवीस लाखाचा बोजा हा मालेगाव महानगरपालिकेला पडणार होता आणि मालेगाव महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती पाहू पाहता हे शक्य नव्हतं. म्हणून अ, त्यांना सदर वेत वेतनातील वाढ आम्ही करू शकणार नसल्याबद्दल आम्ही कळवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही जर त्यांना वाढ देणार नसू तर अ, अगोदरच जी नियुक्त केलेले सुरक्षा रक्षक आहेत ते अ, बंद करण्याबाबत मालेगाव महानगरपालिकेनं निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं उद्यापासून अ, सदर सुरक्षा रक्षक बंद करण्यात येत आहे आणि त्यांच्या जागी आवश्यकतेप्रमाणे आम्ही कर्मचाऱ्यांची अ, आहे त्या कर्मचाऱ्यांमधून अ, नियुक्ती करणार आहोत. त्यामुळं वाढीव कुठलाही खर्च आपला होणार नाही आणि यामधून जी बचत होईल साधारणतः दीड ते पावणे दोन कोटीची, ही शहरातील विकासाच्या चांगल्या कामांसाठी अ, निश्चितच होईल आणि अ, न- नगरपालिकेच्या आर्थिक स्थितीला बाधा येणार नाही.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।